नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज ना आमच्या घरी एक भारी गोष्ट बनणार आहे, ते म्हणजे फणसाच्या बियांची भाजी. आणि आता कसा मंडळी, जेव्हा सीझन असतो आंब्याचा, फणसाचा, काजूचा, तेव्हा कसे फणस कापले जातात आणि त्या बिया असतात त्याच्या, त्या स्टोअर करून अशा ठेवल्या जातात. आणि स्टोअर केल्याच्या नंतरला असे कोकणात ना ते बिया वेगवेगळ्या पदार्थामध्ये टाकले जातात, जसे डाळ म्हणा किंवा कोणती पण भाजी म्हणा, ते बिया टाकल्याच्या नंतर ना भाजी भारी चविष्ट लागते. आणि आज त्यांची आम्ही स्पेसिफिक भाजी बनवून दाखवणार आहोत आणि खूपच भारी लागते. आई खास आपल्याला आज बनवून दाखवणार आहे. तर मंडळी, ह्या बघताय, ह्या फणसाच्या बिया आहेत आणि ह्या आपण जेव्हा फणस आणला होता तेव्हा स्टोअर करून ठेवला होता. खूपच मोठा कसा फणसाचा सीझन असतो ना, तेव्हा फणसाच्या बिया खूप जमा होतात नाही?
हो, खूप. तेव्हा फणसाच्या टायमाला ना आम्ही सुकवून ठेवतो बिया, त्यानंतर पण पावसाळ्याला पण होतात, म्हणजे राहतात.
पावसाळ्यापर्यंत त्या यूज करू शकतो आणि कशात पण टाकू शकतो ना गावाला.
हा, डाली सुकटात आम्ही कशा पण म्हणजे असं भाजीत डालीत आणि सुकटात असं टाकतो.
हां,
मस्त लागतात मसूरची डाळी.
बरोबर. तर आज ह्याची स्पेशल आम्ही भाजी बनवणार आहोत, फक्त आणि फक्त फणसाच्या बियांची भाजी. आणि त्याच्याबरोबर ना सोबतीला आई काय घेतली, सुकटा घेतलीस ना,
सुकट घेतल्यात बारीक मस्त सुकटमध्ये ना अटला टाकून मस्त भाजी बनते, चवीला पण मस्त लागते.
एकदम चवीला जबरदस्त लागते. हां
मच्छीची जरूरत नाही, ताजी मच्छीची.
बरोबर. ही बारीक सुकटा आहेत सुकवून घेतली आणि त्याच्याबरोबर ही फणसाच्या बिया आहेत. ते आता आम्ही पाट्यावरती ना हे ठेसून घेतोय.
सालं काढायसाठी. हा
हां, साला वगैरे मग चांगल्या प्रकारे निघतात. आणि ही बटाट्यापेक्षा ना खूप चवीला भारी असतात, जबरदस्त लागतात ना.
तुम्ही चवीला मस्त लागते. तुम्ही काय पाट्यावर नाही ठेचली तरी चालेल, अशी कशावर पण लादीवर ठेचू शकता, अशा सालं काढू शकता.
हां
आम्ही काय आता आमच्या इथं पाटा हे केलेलाच आहे ना इथे, म्हणून आम्ही पाट्यावर.
हो, ठेचणीमध्ये पण ठेचू शकता. ह्याच्यामध्ये बघा, त्याच्यामध्ये पण चालेल.
हे बघा कसे हे असे सोलून काढायचे भाजीला.
आता हे बघा, इकडे आम्ही सोलतोय. आणि हे ना भाजून पण खाल्ले जातात, भाजून उकडून पण नाही भारी लागतात ना.
भाजून पण आम्ही खातो, उकडून पण खातो नाश्त्याला.
आणि भाजीमध्ये पण हा नाश्त्याला जबरदस्त, एकदम एकदम भारी चव लागते. तर आता ठेसून झालेलं आहे आपलं. आई त्याचे अजून दोन तुकडे करते. दोन तुकडे केल्याच्या नंतर आई मसाला आतमध्ये चांगला जातो ना, म्हणजे भाजीला.
आणि शिजतात पण चांगल्या.
छान शिजतात. आतमध्ये मसाला चांगला लागला ना की टेस्ट पण उभरून येते त्याची. तर मंडळी ना, तुम्ही फणसाची भाजी खूप जणांनी खाल्ली असेल, पण फणसाच्या बियांची भाजी आई खूप कमी जण बनवतात ना.
फणसाच्या बियांची भाजी म्हणजे असे गावालाच, गावच्याच लोकांना माहिती आहे, मुंबईच्या लोकांना नाही माहिती पडत.
हा बरोबर. आणि कोकणात ना असे खूप सारे पदार्थ असतात, वेगवेगळ्या भाज्या असतात, त्या काही जणांना माहीत पण नसतात आणि बहुतेक जणांनी खाल्ल्या पण नसतात. तर आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक आम्ही दाखवतोय की अशा पण भाज्या आहेत आणि तुम्हाला अशा व्हिडिओज पण खूप कमी मिळतील की फणसाच्या बियांची भाजी आई बनवून दाखवली आहे ना.
हो, तर आपण ह्या खास ना आज तुमच्यासाठीच आम्ही घेऊन आलोय फणसाची भाजीची रेसिपी, फणसाच्या बियांची रेसिपी.
आणि ही ना खास फणसाच्या बियांची भाजीची. हा, तर मंडळी आम्ही आहे ना ही जी बिया काढलेल्या त्यातच धुवून घेतोय आणि सुकटा आणि बिया दोन्ही धुवून घेतोय. जरा ओली करायला लागतात आणि धुवायची पण असतात, त्याच्यामुळे आता ह्याच्यामध्ये ना पाणी टाकतोय आम्ही.
धुवून घेतोय,
स्वच्छ धुवायची एकदम.
2 वेळा धुवून घेते.
भाजी बनवण्यासाठी ना आपण 2 कांदे घेतलेत आणि एक आहे टोमॅटो लागणार आहे ना, एक टोमॅटो लागणार आहे आणि 2 कांदे लागणार आहेत.
एक टमाटर.
आणि इकडे आता स्वच्छ धुवून घेतलेले आहे आपण सर्व सुकटा आणि फणसाचे बिया. आणि मंडळी ह्या फणसांच्या बियांना ना आमच्या गावी अटला बोलतात ना, हां अटला बोलतो.
आम्ही अटलं बोलतो.
तर तुमच्या इकडे काय बोलतात ना ह्या फणसाच्या बियांना ते नक्की कमेंट करून सांगा. तर मंडळी आता भाजी बनवण्यासाठी ना इथे टोपामध्ये तेल टाकला होता आणि आता फोडणी देतोय. आतमध्ये कांदा बारीक केलेला ना तो टाकलेला आहे. चूल ना मस्त खाली पेटलेली आहे. तर आता आतमध्ये कढीपत्ता टाकून घेतोय आणि आता त्याच्यामध्ये टोमॅटो आपण कापला होता, एक टोमॅटो घेतला होता तो टाकून घेतोय. आणि कांदा आहे ते 2 कांदे घेतलेले. आता आपला कांदा आणि टोमॅटो ना चांगला परतावून घेतलेला आहे, फोडणी चांगली झाली आहे. त्याच्यामध्ये आता हा आपण मसाला टाकतोय, हा घरगुती मसाला आहे आपला, तर तो टाकून घेतोय. त्यानंतर हळद पण टाकून घेतोय. आपल्याला ग्रेव्ही मस्त बनली पाहिजे, म्हणजे कशी भाजीला पण टेस्ट जबरदस्त येते. आणि चुलीवरच्या रेसिपी तुम्हाला पण माहिती आहे केवढ्या भारी चवीला लागतात. हा मस्त कलर पण छान आलाय, आपल्या मसाल्याला पण ना कलर छान आहे. तर आता आपल्या ज्या बिया आहेत फणसाच्या आणि ही सुकटा आपण धुवून घेतली होती, तर ती आता आतमध्ये घालून घेतोय. हा मस्त आहे, जबरदस्त दिसतंय. बाकी
जबरदस्त खायला मजा येईल बघ.
ही आपण नाचण्याच्या भाकरी बरोबर पण खाऊ शकतो ना.
नाचण्याच्या, तांदळाच्या, चपाती बरोबर, सगळ्या बरोबर खाऊ शकता.
हा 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 कलर बघा कसला दिसतंय, जबरदस्त आहे या. आणि मंडळी हा भाज्या खास काही सीझन मध्ये खायच्या मजा असते ना.
हा, आता फणसाची सीझन आली ना की फणसाची भाजी,
आणि फणसापासून ना खूप सारे पदार्थ बनतात. ही तर झाली फणसांच्या बियांची भाजी, त्याच्यानंतरला फणसाची भाजी पण बनते आणि अजून वेफर, हा नंतर फणसाचे गरे आहेत ते सुकवून पण खाल्ले जातात.
फणसाचं ते हे पण वेफर पण बनतात, सुकवून ते पण खाल्ले आणि ह्या बियांची भाजी फणसाच्या
आणि ही हा, आणि खूप सर्व पदार्थ फणसाचे बनतात आणि खास सीझनमध्ये खाण्याची मजा असते.
मजा असते.
आणि ह्या बिया ज्या असतात त्या आपण सुकवून पण स्टोअर करून ठेवू शकता. मी पावसाळ्यापर्यंत, जे पावसाळ्याच्या नंतरला पण खाऊ शकता, कारण ते चांगले टिकून राहतात.
हो, त्या राहतात 4 महिने, 4 महिने. काय काय लोकांना माती लावून पण त्यांना सुकवून ठेवतात 4 महिने.
हा, आणि
जास्त आता फणस होतात त्यांच्याकडे, मध्ये बिया काय करणार आता, तर खाऊ शकत नाही सीझनमध्ये, एवढ्या जमा करून ठेवायच्या पावसाळ्याला.
बरोबर,
मध्ये भाजून खाणार, हा भाजून खाणार, उकडून खाणार आणि परत अशी भाजी बनवून खाणार.
गोन गोन भरून पण. हा,
भाजीत टाकणार, डाळी सुकतात कशात पण.
जशी आपली काजूची सीझन कशी आली की काजू टाकतात भाजीमध्ये, तसेच ना.
तसे या बिया फणसाच्या
हा, तसेच फणसाच्या बिया पण टाकतात. थोडंसं आता पाणी टाकून घेतात आतमध्ये शिजाय.
सुकीच भाजी बनवायची आहे, पण ते बी सुकायला शिजायला पाहिजेत ना.
बरोबर, शिजायला हलकासा पाणी लागतो, त्याच्यामुळे पाणी टाकून घेतलं आतमध्ये.
सुगंध काय मस्तच येत आहे, कारण गावठी सुकता आहेत ना.
जबरदस्त. हा, गावच्या कोलनीकडून घेतलेली आहेत, तर ती मस्त असतात सुकवलेली. हलकासा पाणी टाकून आता चुलीवर शिजण्यासाठी आपण ठेवलेलं आहे. भाजी आंबट होण्यासाठी ना आम्ही ही आमसूल घेतलेली आहे.
तुम्ही काय पण आंबट आमसूल किंवा कोकम काय पण टाकू शकता.
हा, कोकमाची उसरी पण चालेल.
या सगळं आंब्याच आहेत ना, ते आमसूल घालतो आम्ही.
म्हणजे कसं भाजीला हलकासा आंबटपणा येतो आणि चव अजून छान लागते. तर आता भाजीमध्ये मीठ पण घालून घेतोय. 1 चमच हे मीठ टाकलंय ना?
आपल्या आंबावरती असेल त्याप्रमाणे टाकायचा.
आम्ही 1 चमच घेतलाय.
चांगले मस्त ना त्या बिया ना चांगल्या शिजल्या पाहिजेत, मग खायला मस्त मजा आहे.
पाणी कशाला टाकलंय की बिया त्या कडक असतात, पाण्यामुळे ते उकडतात चांगल्या आणि सॉफ्ट होतात, त्याच्यामुळे पाणी टाकलंय आतमध्ये भाजीमध्ये. तर मंडळी आपली भाजी शिजलेली आहे आणि कसली भारी दिसते. आता चुलीवरून काढलेली आहे बघा, मस्त एकदम दिसते, कलर पण एकदम भारी दिसतोय. आणि आतमध्ये अटला, हा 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 जबरदस्त.
त्या आटल्याच खायला मजा येते आटल्या.
आतमधल्या अटलाच खायला मजा येतात. तर मंडळी आता आपली थाळी रेडी झालेली आहे आणि इकडे बघताय आज बनवलेली फणस अटलांची भाजी, फणसाच्या बियांची भाजी आणि सोबत बघताय आमच्या इथे कालवा पण बनली होती, तर कालवा पण आणलीत. आणि ही आपली तांदळाची भाकरी, हा घेतला आपल्या तांदळाच्या भाकरीचा तुकडा मोडला, दिसायला ते एकदम जबरदस्त दिसते. हा हा हा, अजून थोडासा घेतो. हा हा हा, जबरदस्त. तर मंडळी जेवण खाऊन झालेलं आहे आणि एकदम जबरदस्त आईने भाजी बनवली होती, एकदम जबरदस्त लागली. आई काय सांगशील मग भाजीबद्दल?
तर अशीच भाजी तुम्ही पण बनवून बघा आणि टेस्ट घ्या, मस्त छान लागते,
हा, मस्त लागते. जे फणसांच्या बिया आणि सुकटाचा जो कॉम्बिनेशन बनतो ना, एकदम जबरदस्त.
एकदम भारी.
हा, तर आजची व्हिडिओ कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर आवडली असेल तर व्हिडिओला काय करायचंय, लाईक करायचंय आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
लाईक करा.
तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय बाय. हे चल.